नमस्कार सर, यूट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार, सर्वांना स्वागत करतो. तर चला, आता सकाळच्या बारी आपले छानशी ब्लॉग सर्वांना स्वागत आहे. तर चला हो का, पाणी मस्त आनंद घ्यायला लागलेत पाण्याचं, मस्त व्हायला लागलं. म्हणजे पाणी खूप आहे. खाली आमचं पूल आहे इकडं आणि इकडं येरळा, म्हणजे आपली येरळा नद आहे बरं काही. आता तुम्हाला फ्रेंडली मागल्या व्हिडिओ हे करतो मी याला मला, कारण का असं व्हिडिओ बनवायचा. मासं धरायला इकडे दाव इकडे. हा हो का, मासं धरायला लागली सगळी गावातली मित्रमंडळ आहेत आमचे, सगळे गावातले आहेत. धरा, चला चला, धरा सर्वांनी. आलोय आणि पाणी बघा. प्रत्येक वेळी गणपतीला पाणी थोडं असतं, पण ह्यावेळी पाणी लय लवकर आले नदीला. वाहनं चालली पाण्यात ना, बघा कशी चालली आहेत सगळी. रिचार्ज करा. हो हो, दमान दमान दमान. गुत्ता पडला, गुत्ता पडला, गुत्ता पडला, गुत्ता पडलाय. तर बघा.
2-3 किलो ते पण तिकडे देऊन टाकले.
कुठं धरलेलेस?
आपल्या त्या मायणी रोडला ते हे नाही का त्या बंधारा?
ए इके आहे मासा धरा इके.
तुमचं गळत तेवढं संपलं का?
हो का, धरा लागली सगळी आपली मंडळी.
तेवढंच आहे का सगळं?
पाण्याचा आनंद घ्यायला लागले सर्वजण. आणि पावसाळ्यात पाणी असलं की गोष्टच वेगळी वाटते बरं का नदीला. हो, मस्त वाटते, मस्त वाटते. पिशवीत मासं बघा किती भारी बरं धरले त्यांनी. टीम आहे माशाची ही. अरे गणीभाई, काढ की रे. गणीभाई वास डाऊन पडलाय आज. हा बघा, गळ टाकायची स्टाईल. हा, पुढं टाकायचं, निवांत राहायचं, ऑटोमॅटिक गावते मासा मोठा.
वारे.
हे काय, सुरेश भावाने दोन मासं धरले ती आहे का? सर, आम्हाला दाखवती मासं बाबा. बघा मासा, अशी मासं लय आलेले बघ काय भाई. दोन मासे, दोन.
एका गळाला दोन मासे, दोन.
एका गळाला दोन मासं आहेत. ह्यावेळी मासं खूपच आलेलं आहे ती. सकाळच्या बारी सगळं वजन झालं तर पाहिला आहे ना ना बघितलं पाहिलं ना. Good morning.
मला बी घेता का त्यात?
मग काय काय नाही बी. असं करा, नमस्कार.
कसं चालतंय मंडळी?
हा, बरं चाललंय. आता नाना बी आला. टाटा करा, चला. टाटा करा. हा, भावानं काढला एक मासा, दाखव इकडे. हा हा हो का, भावानं एक मासा काढला चांगला.
चिलापी.
हा, देसी बाहेर पण काढला. हा.
लाईक, फॉलो, सबस्क्राईब सगळं करून टाका.
लाईक, फॉलो, सबस्क्राईब सर्वांनी करा, कारण का असे आपले खेडेगावातले मासे धरणे किंवा असे आपले नदीतलं नदीत पाणी जाणं शक्यता म्हणजे व्हिडिओवर कोण टाकतच नाहीत. पण आपण कसं आहे, खेडेगावात असतो, असतो का नाही? त्यामुळे आमच्या आपल्या प्रत्येक गावातलं सिस्टीम टाकत असतो, दावत असतो सगळं. गावठी माणसं आहे.
करा, नक्कीच करा आणि मासा खायला या.
लाईक, फॉलो, सबस्क्राईब नक्कीच करा म्हणते.
थांब, असू दे असंच. वड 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 वड, खाली ते वड तू. दमा दमन वड, दमा दमन वड. हा हो का, ह्यानं पण मासा धरलाय हा का.
हे बघा, गावठी मासा.
हा गावठी मासा आपला हा.
प्युअर चिलापी.
हा.
Brand is brand.
आता लवकर लवकर धरा. मासे टाका आला राव, खरंच टाका पुढं. मासे टाका आलेलो असतोय आता येऊ.
ए, काटे.
हो का, कसं धरायला लागले गडी. हा, टोक टोक मुजवा. किती फुटली टोक? टोक तुम्ही असं सोडताय नाही, टोक असंच दिसतंय पुढं. ती काय, हा, टोक दिसून द्यायची नाही अजिबात ती. ब्रँड टाका, चला. बघा गणीबाईने कसं काढलं बघा.
गणीभाईने दोन काढले.
बघा गणीबाईनं, बघा गणीबाईनं, गणीबाईनं.
एक गेला, एक आला.
गणीबाई, गणीबाई, गणीबाई. नाही, तू जर मी व्हिडिओ चालला माझा, तू कर.
एवढा कर, एवढा कर.
तू मी धर, तू काढ.
अरे गळीत अडकला रे बापरे इतक्या.
बाबळे आपा काढ रे.
सगळं जाय पाहिजे.
हा, काढलाय.
निघाल का?
ती बाबळ काढा रे, ती बाबळ लय तर त्रास देते. तर बघा, मास धरायला लागलेले आहेत सगळेजण. माशाचा खूप आनंद घ्यायला लागले ती. थांब, हलवू नगच, खाऊ त्याला नीट. खाल्लं का नाही? खाल्लेलं नाही आणि काय नाही. हा, सगळं चाललंय व्यवस्थित. दोन मास काय म्हणला? गणीबाईनं पण काढला हो का? गणीबाई, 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 खमावणी गणीबाई. बघा, दोन दोन मास कसं काढायला लागलेत. मी आलोय खास व्हिडिओ बनवायला आलोय. बघा, सुरेश भाऊ आहेत, गणीभाई आहे, सगळे आहेत. मासं बघा कसं धरायला लागले, सर्वजण आहेत. इकडं मासं दावा वर एकदा. मासं दावासारखं सिच्युएशन नाही, कारण का मासं जाईल नदीत. पाणी बघा कसं आहे, असं आहे नदीला पाणी, असं आहे नदीला पाणी. बघा, बघण्यासारखा व्हिडिओ आहे. फुल पाणी चालू आहे. बघा, माणसं धुयाला वगैरे सगळे व्यवस्थित धुवायला लागलेत. हो का, काय गावलं का? मी चालू हो का, एवढ्या पाण्यातनं चाललो मी पुढं. तर बघा, असं चालू आहे आमच्याकडं मासं वगैरे धरायचं आहे. गावलं का? बघा मासा, बघा किती मोठा काढलाय हा. अरे भाई, जाऊ इकडे. हो का, ह्यो मासा कधी जानव्याला गावत नाही, पण ह्यो मासा धरला आहे ना आज दाद्यानं. हे काय?